सदील घटनेची माहिती ही आम्हाला वरिष्ठाकडून दूरधोरणी संदेश जर सांगितलं आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून बघतच आहेत आपण सदर ह्या ठिकाणी बावी या शिवारामध्ये सर्वे नंबर शहाण्णव जे वन विभागा क्षेत्र जे आहे ह्या ठिकाणी आम्ही सर्व पंचासमक्ष फिरती केली आणि फिरती करून सदील घटनेचं जी झालेलं घटना आहे त्याचा पंचनामा केला सदर ठिकाणी प्राण्याची शिंगे आढळून आले आहेत पण सदील घटना ही नैसर्गिक शिकारे का हंटिंग केले प्रकारे हे आपण आज सध्या सध्या सांगू शकतो प्राण्याची औषध जप्त केले आहेत जप्त करून सुधीर प्राण्याचे औषध आपण पुढील तपासणीसाठी पाठवत आहेत आणि तपासणी झाल्यानंतर आपण त्यातून जी अहवाल येईल त्यानुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत फॉरेन्सिक लॅबला आपण पाठवणार नक्कीच असं देखील म्हटलं जातं की अनेक वन्यजीव प्राण्यांचे मृत्यू झाले आहे किंवा जीव अशी कुठं नोंद आहे का आणि संदर्भात काही माहिती आहे अशी कुठं नोंद नाही आता काय कारवाईची मागणी होती तुमच्याकडे अशी काही संदर्भात माहिती का पंचनामा केला आता पंचनामे तर आपण जे बघितले ज्या ठिकाणी हरणाची विष्ठा वगैरे आढळून आली आहे आणि ती विष्ठा आढळून त्याच्या बाजूला शिंगा वगैरे आढळून आले जायचं ते आपण जप्त करून पुढील कारवाई करू आपण त्यानंतर हे आरोप करणं आणि गुन्हा दाखल करणं म्हणजे याच्यात फरक आहे कारण त्याच्यावर डायरेक्ट आता मी प्रश्न ज्यावेळेस पाहिलं होतं त्यात दोन दोनशे काहीतरी हरणांचा मृत मारले शिकार केला असं कळलं परंतु तशी नोंद कुठेही नाही किंवा तशी घटना आपल्याला आतापर्यंत आलेलं नाही परंतु आता जे इथं अं जे मृत अवस्थेतलं जे आढळून आलेले ते पण तीन चार महिन्यापूर्वीचे जीर्ण झालेल्या अवस्थेतले आहेत त्याच्यामुळे ते, ते नेमकी शिकार झाले आहे की मारलेलं आहे हे मात्र आपण सांगू शकत नाहीत काय मागणी असणार तुमच्या संदर्भात जर त्याच्या जर शिकार आले असेल ते ज्यांनी केली त्याच्या कठोरात कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे आणि आम्ही त्याच्यासाठी पाठपुरावा शंभर टक्के करणारच परंतु कुणावर हे पण नको आणि हे पण नको म्हणजे जर जो कोणी त्याच्यावर दुष्य असेल त्याच्यावर मात्र टक्के आपण कारवाई करण्यासाठी प्रयत्न करणार त्यामध्ये आमची प्राणीमित्र संघटना ही शंभर टक्के हे पाठीशी राहणार आहे नाही नाही आता जर तुम्ही तसं म्हणता तर आम्ही ज्यावेळेस आम्ही गस्त घालतो वन विभागाच्या मार्फत आम्ही स्वतः प्राणीमित्र म्हणून तर अक्षरशः आम्ही जिथं जिथं असं वाटलंय आम्हाला शिकारीच्या प्रकार तिथं आम्ही ते रोखलेले आहेत आणि जर चुकून कधी जर झालेला असेल तर तसे गुन्हे काही ठिकाणी आम्ही नोंद केले की जिथं पकडले त्याला आम्ही ते पकडलेले आहेत परंतु आता अशा परिस्थितीमध्ये आम्हाला तसं कुठेही काही आढळून आलेलं नाही असं या संदर्भात काय मागणी असणार आमची आता यापर मागणी अशी असणार आहे की जे वन विभागाने आणखी गस्त घालावेत जिथं जिथं पानवटी आहेत तिथेही सुरक्षेच्या दृष्टीने वन विभागाने रात्री अपरात्री पण गस्त घालून शिकारावर म्हणजे नजर ठेवणे गरजेचं आहे जर शिकारी जर कुठं जर आदर आढळून आले किंवा जाळे घेऊन गोलर घेऊन हिंडताना जर आढळले त्याच्यावर कसलीही दयामाया न करता डायरेक्ट त्याच्यावर वन्यजीव एकोणीशे बहात्तरच्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे